सुरेश धस गाव गुंडावर कारवाई झालीच पाहिजे. गाव गुंडांवर कारवाई झालीच पाहिजे. गाव गुंडांवर कारवाई झालीच पाहिजे. गाव गुंडांवर कारवाई झालीच पाहिजे. सुरेश अण्णा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सुरेश अण्णा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. धस जिंदाबाद. सुरेश धस जिंदाबाद. सुरेश अण्णा हम तुम्हारे साथ हैं.
सोशल माध्यमामध्ये वेगवेगळ्या पोस्ट करून एक तेढ निर्माण करण्याचा प्रकार सध्या केला जातोय. याबाबत धस समर्थक चांगले संतापले आहेत. अशा वाचाळवीरांच्या विरोधात तात्काळ पोलिसांनी गुन्हा दाखल करावा, अन्यथा आष्टी तालुका कडकडीत बंद ठेवण्याचा निर्णय कार्यकर्त्यांनी घेतला. आपल्यासोबत सर्व पदाधिकारी, त्यांना बोलूया. काय नेमकी मागणी, काय सांगाल?
आज जे व्हायरल झालेला व्हिडिओ आहे त्या बाबतीत जे उमेदवार पडलेले आहेत त्यांनी तर शुभेच्छा दिल्यातच, पण दुसरेच उपटसुटे यांच्या काय पोटात गोळा उठलाय आणि त्यांनी डायरेक्ट आतापर्यंत राजकारणात कोणी असं खालच्या पातळीवर जाऊन महिलाबद्दल बोललं नाही, ते यावेळेस असे <clears throat> उलटे धंदे करू लागले आणि ज्यांना पराभव झालाय त्यांनी मात्र शुभेच्छा दिल्यानंतर ह्या खालच्या लोकांनी जे इतर लोक आहेत कार्यकर्ते तर त्यांना काय समाजला वेगळा मेसेज गेला की बुवा अण्णा असे बोलले, अण्णा मी सगळ्याबद्दल असं बोललेत की बुवा ज्यांनी ज्यांनी मतदान केलं सर्व जाती धर्माच्या लोकांनी मतदान दिले आणि कुठल्याही एका जातीचं नाव घेऊन असं बोललेच नाही. आणि ज्यावेळेस खासदार केला, ज्यावेळेस पंकजाताई 6,000 मतांनी पडल्या त्यावेळेस मात्र परळीतून लीड 75,000चं आणि ह्यावेळेस मात्र 1,40,000चं. मग ह्याच्यात तिथल्या लोकांना का दोष नाही दिला? आताच मात्र खासदारकीचा दोष अण्णावर काढता का तुम्ही?
आता काय भूमिका असणार आहे? गेल्या 4-5 दिवसापासून हे प्रकार सुरू आहे, काय सांगाल?
त्यांना जर अटक न झालं तर पूर्ण आष्टी तालुका आणि पाटोदा तालुका, शिरूर तालुका बंद करण्यात येईल. कारण की यांच्यावर आजची आज 24 तासाच्या आत अटक झालीच पाहिजे अशी आमचे सुरेश धस मित्रमंडळ कार्यकर्त्यांची इच्छा आहे. जे खालच्या पातळीवर जे त्यांनी महिलाबद्दल हे केले किंवा अपशब्द वापरले त्यांच्यावर आजची आज कारवाई न झाल्यास उद्यापासून आष्टी तालुका बंद राहील.
काही कार्यकर्ते त्यांना विचारू, काय सांगाल?
कालचा जो प्रकार झाला आणि आज जो आम्ही व्हिडिओ बघितला त्या संदर्भात पोलीस स्टेशनला आम्ही तक्रार दाखल केलेली आणि पोलीस स्टेशनने ह्याची तात्काळ दखल घेऊन त्या त्या काय ज्या वाचाळवीरांनी वातावरण हे सामाजिक वातावरण बिघडवण्याचं काम केलंय आणि अण्णांवर जी टीका केली त्याचा आम्ही तीव्र निषेध केलेला आहे. आणि 24 तासात जर त्यांच्यावर कारवाई झाली नाही तर आम्ही तीव्र आंदोलन करून आष्टी तालुका मतदारसंघ बंद ठेवू.
तर तुम्ही काय सांगा? अशा पद्धतीने प्रतिक्रिया व्यक्त होत आहेत. वाचाळवीरांनी आपली जे टिप्पणी आहे, पोस्ट करण्याचे प्रकार आहेत ते थांबवले नाही तर तात्काळ गुन्हे दाखल करण्यासाठी पदाधिकारी संतापलेत. नसता आष्टी तालुका बंद ठेवण्याचा निर्णय घेतलेला आहे. अविशांत कुमकर, Aaj Marathi न्यूज, आष्टी, जिल्हा बीड.